ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
काय झालं नेमकं? काय इथं अशी परिस्थिती दरवर्षी का होत आहे असं?
मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक सतीश कांबळे बोलतोय. आजपर्यंत तीन दिवस लागोपाठ पाऊस पडतोय, पावसामुळे अपघात होत्यात आणि ह्याच्यावर शासन कोण सुद्धा ह्याच्यावर निर्णय घेणार, लोकांचा काय जीव गेल्यावर काय शासन बघणार आहे का? आणि कुठल्या गोष्टीत लक्ष देणार शासनाला आम्ही वारंवार कळवतोय, नाहीतर आम्ही या दोन दिवसात आंदोलन करणार आहे.
प्रशासनाला जाग कधी येणार आहे?
बसून
लोकांचे हाल आहेत हाल. अंदर म्हातारा ज्येष्ठ नागरिक पडला बिडला म्हणजे अवघड हो.
नागरिक पडली मग
अहो, लहान मुलांना घेऊन बायका शाळेत सोडायला मुलं घेऊन जातात येतात, तिची अवस्था फार बेकार आहे.
माझा मुलगा पडली मला जायचं म्हणजे अवघड आहे.
आम्ही बघितलेले आहे तिथं पडलेले कितीतरी लहान मुलं घेऊन बायका पडलेले आहे. याचा कोण विचार करणार? शासन प्रशासन काय विचार करतंय का नाही? अहो, लोक आमदार खासदार सगळे जातात येतात, सगळ्या उघड्या डोळ्याने बघतात.
समा
त्यांना काय मोठ्या गाडीत बसतात, चांगल्या पन्नास पन्नास लाखाच्या गाडीत बसून जातात, पण हे गोरगरिबांसाठी बघणारे कोण आहे का?
समाज कल्याणला व्हॅलिडिटी करायला लोक मुली जातात, त्याला सुद्धा ही दखल नाही.
हा
समाज कल्याणला आम्ही कळवले तरी समाज कल्याण लक्ष देणार.
हा पुढाऱ्यांना पुढाऱ्यांनी नुसतं काय पुढारपण करायचं वय, बाकीचं बघायचं करायचं नाही वय. ही ही कामं कोणाची? जनतेला जनतेची सेवक ना तुम्ही. काय बघ जाता येता काय बघता तुम्ही?
जाऊ द्या खड्ड्यातनं.
हो, जाऊ द्या पाटील, जाऊ द्या. जय भीम.
जिल्ह्याचे महत्त्वाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्यायभवन समाज कल्याण ऑफिस हा मार्ग जो ज्या ठिकाणी पाणी साचत आहे तो मार्ग मेन जिल्ह्याचे जिल्ह्यातून येणारे समाज कल्याण ऑफिसले वृद्ध असतील, शा शैक्षणिक विद्यार्थी असतील यासाठी सतत या या ठिकाणी रहदारी असते. तरीसुद्धा समाज कल्याण ऑफिसचे अधिकारी म्हणा, समाज कल्याण आयुक्त या रस्त्याकडे लक्ष देत नाही आहेत आणि हा मुख्य रस्ता असल्याकारणाने इथं शासकीय जिल्ह्यातून येणारे भरपूर लोक आहेत, तरी ह्या रस्त्याकडे लवकरात लवकर शासनाने लक्ष देऊन हा रस्ता इथं याची दुरुस्ती करावी व लवकरात लवकर नाही केलं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही येत्या दोन दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा देतो.
जय भीम, नमस्कार. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई. बॉम्बे रेस्टॉरंटच्या जवळ जो आंबेडकर न्याय न्यायभवनला जाणारा रस्ता आहे तो अतिशय पाण्यानं तुंबलेला आहे. तिथं मोठा चिखल झालेला आहे आणि तिथे एकानं टपरी उभी केली आहे, त्याचा तेवढा भाग उंच केला आणि बाकी सगळा भाग पाण्यात गेलेला आहे. प्रशासनाचं याकडं अजिबात लक्ष नाही आणि सगळ्या साताऱ्यामध्येच ही बोंब आहे, पण त्यातल्या त्यात बॉम्बे रेस्टॉरंट चौक हा एक शहराचा आत्मा आहे, शहराचा मेन दरवाजा आहे आणि तिथं जर अशा प्रकारचं काही होत असेल तर ते योग्य नाही. तेव्हा या दृष्टिकोनातून प्रशासनानं या आठवड्यामध्ये या दोन चार दिवसामध्ये त्याची दखल जर नाही घेतली तर वंचित बहुजन आघाडीला त्या दृष्टीनं आंदोलन करावं लागेल, न्याय मागावा लागेल आणि हे प्रशासनानं आम्हाला वारंवार करायला लावू नये. सर्वच रस्ते दुरुस्त करण्याचं काम हे नगरपालिकेचं आणि प्रशासनाचं आहे, ते त्यांनी काम करावं आणि तिथले खड्डे बुजवावेत, पाणी बाजूला करावं, अशा प्रकारचं आवाहन मी प्रशासनाला करत आहे. जय भीम.
सातारा जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे आणि या पावसाचा फटका संपूर्ण सातारा शहर लगतच्या छोट्या छोट्या ज्या रोड्स, मोठे मोठे बॉम्बे रेस्टॉरंट असेल किंवा वाडेफाटा असेल किंवा इकडं अजिंठा चौक असेल, या ठिकाणी त्याचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. प्रामुख्यानं आम्ही आज सकाळी बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो असताना त्या ठिकाणी सध्या नाव वाहेल एवढा मोठं सध्या त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि त्या बाजूच्या सर्व नागरिकांना त्या सर्व समस्याशी झगडावं लागतंय. त्याचबरोबर जिल्ह्यामधून तो प्रमुख चौक आहे, जिल्ह्यामधून येणारे जे नागरिक आहेत ते नागरिक त्या सगळ्या समस्याला सामोरे जात आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अशी या जिल्हा प्रशासनाला मागणी करतोय की तात्काळ तो जो काही त्या ठिकाणी पाण्याची जी काही दुरावस्था झालेली आहे त्या खड्ड्यांमुळं ती तात्काळ त्यांनी दुरुस्त करावी आणि येत्या जर चार ते पाच दिवसामध्ये तिथली जर दुरावस्था व्यवस्थित केली नाही तर मात्र वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्हाला आंदोलन करावे लागेल. त्या ठिकाणी काही ज्या छोट्या छोट्या टपऱ्या आहेत त्या टपऱ्यांच्या समोर चबुतरे बांधल्यामुळं तो पाण्याचा निचरा होताना दिसत नाही, तर त्या टपऱ्यांची सुद्धा त्यांचं पुनर्स्थापना करून त्या ठिकाणी त्यांना नवीन जागा देऊन त्या ठिकाणी पाण्याची योग्य ती विल्हेवाट लावावी अशी मागणी आम्ही सर्व कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करीत आहे.